आज पंढरपूर वारीला हडपसर ते उरळी कांचन मार्गावर शेवाळीवाडी या ठिकाणी जो वारकऱ्यांचा सत्कार सोहळा सुरू आहे, त्यांची सेवा सुरू आहे. आपल्यासोबत वारकरी बांधव आहे.
वारकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले महाराष्ट्रातील ख्यातनाम
काय सांगाल या वा- वा- वारकरी अ, जे चालले आहे पंढरपूरला या?
रामकृष्ण हरी.
प्रेस रिपोर्टर,
जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा आज पुण्यनगरीवरून पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे.
चॅनलचे काही पदाधिकारी,
आज ती पुण्यनगरीतून लोणी काळभोर कदमवाक वस्ती या दिशेने जाणार आहे.
फोटोग्राफर्स सर्वांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
या दिशेने जात असताना आपल्या सर्व महाराष्ट्रातला, महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले सर्व वारकरी या ठिकाणी प्रचंड समुदायाने जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये पायीवारी पंढरपूरला चाललेले आहेत. पायीवारी पंढरपूरला जात असताना यांच्याकरता आज या ठिकाणी स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य असं अन्नदानाचं वाटप ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे शेवाळवाडी गावचे माजी सरपंच अशोकजी शिंदे यांच्या वतीने मोफत औषध उपचार देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. व आमची पांडुरंगाचरणी या ठिकाणी एवढीच प्रार्थना, पांडुरंगा आमच्या बळीराजाला सुखी ठेव व महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या सर्व इच्छा आकांक्षा संकल्पना पूर्ण होऊ द्या आणि सर्व वारकरी सुखरूपपणे पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी सुखरूपपणे जावो आणि त्यांच्या मनाप्रमाणे यावर्षी पाऊस पडो अशी आमची पांडुरंगाचरणी प्रार्थना.
आयोजन नियोजन रुबाब फॅमिली रेस्टॉरंट, श्री जगदंब प्रतिष्ठान आणि स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमान विचारानं एक दिलानं सालाबादप्रमाणे यंदाही पुणे सोलापूर महामार्गावर शेवाळवाडीच्या फाट्याच्या.
नक्कीच पांडुरंगाचरणी आम्ही प्रार्थना करतो की माझ्या बळीराजाला सुखी ठेव आणि बळीराजा हा सातत्याने जर सुखी राहिला तर या भारत देशाचं अ, साफल्य होईल. Star Maharashtra news, Pune.